आज दसपटी विभागामध्ये सन्माननीय आमदार शेखरजी निकम यांची प्रचारसभा आयोजित केलेली आहे. या सभेसाठी उपस्थिती प्रामुख्याने मामी माजी आमदार सदानंद चव्हाण साहेब, बाबाजीराव जाधव साहेब, शेखरजी निकम साहेब, त्याचप्रमाणे चित्राताई, रामदासजी राणे, दिलीप साहेब चव्हाण साहेब, अशोकराव, शौकतभाई, जयंत खताते आणि उपस्थित सर्व मंडळी. मित्र हो, असं म्हणतात की प्रचार सभेला पाऊस पडला तर तो उमेदवार नक्की निवडून येतो. आणि रामदासभाईंना काय झाले मला माहीत नाही, बँकेचं दोन वेळा माझी त्यांनी उल्लेख केला, पण माझ्याकडून फार काय अपेक्षा करू नका, मी त्यातला नाही आहे. मित्र हो, माझे आमदार सदानंदजी चव्हाण साहेबांनी त्यांच्या काळामध्ये जी विकास गंगा चिपळूण संगमेश्वरच्या या मतदारसंघामध्ये सुरू केली होती तीच भविष्यामध्ये शेखर सरांनी पुढे नेली आणि त्याचं श्रेय आज दोघांनाही जातं. मित्र, मी एकच सांगेन की दोघं सोयरे असून सुद्धा दोघे एकमेकाच्या विरोधात लढले, हे नियतीला मान्य नव्हतं. म्हणून परमेश्वरानं नियतीनं एक ठरवलं की तुम्ही एक व्हा आणि ते आता एका सूत्रात तुमच्या आनंद आहे आमच्यासारख्याला. आणि त्यामुळं आज तुम्ही सगळेच, मी पूर्वी ब्याण्णव सालापासून साहेब जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष असल्यापासून इकडं कैलासवासी वसंतरावजी शिंदे साहेबांच्याकडे यायचे. त्या काळात आणि आताच्या काळात खूप फरक आहे. दोघांनीही खूप कामं केलेली आहेत आणि या कामाचं कामाची पोच पावती म्हणून आज तुम्ही सगळे या जनसमुदाय जमलेला आहे. मला आश्चर्य वाटतं साहेब, कारण आम्ही ज्यावेळी जिल्हा परिषदला होतो, रामदासजी पण होते, त्यावेळी आम्ही लाखात बजेट आम्ही पेश केलं, लाखात. आणि या माणसाने मी अहवाल बघितला, अडीच हजार कोटी रुपये या मतदारसंघात खर्च करा. अडीच हजार कशाला म्हणतात अडीच हजार कोटी? अरे अडीच हजार कोटी हा माणूस खर्च करतो सगळ्या लोकांच्या सुखसोयीला उपलब्ध करून देण्यासाठी. मला तरी वाटतं की लोकांनी सांगायला पाहिजे होतं की तुम्ही फिरू नका, आमचे काम आहे आता. पण तरी सुद्धा या पाच वर्षामध्ये मी बघतोय हा माणूस रात्री रोज रात्री दीड दीड वाजता येतो रोज. मी म्हणतो काय काम करत असाल? आणि सारखं सारखं जाऊ ना, लोकांमध्ये त्याची किंमत राहत नाही. हे पण मी एकदा म्हणतो.
आणि परंतु विकासानं पछाडलेला माणूस खाजगी असो, कुठल्याही पक्षाचा असो, कुणाचाही असो, कधीही येऊ दे, या माणसाकडून विमुख असा कधीही कोण केलेला नाही. कुठलीही काम असू दे, धरणं असू दे, जलसंधारण असू दे, त्याप्रमाणे समाज मंदिर असू दे, मंदिर असू दे, संरक्षण भिंती असू द्या, आरोग्य सेवा असो, क्रीडा असो, शिक्षण तरी त्यांना वडिलांच्याकडून वारसाच मिळालेला आहे. आणि त्यामुळे ही सगळी कामं विकासाची कामं, विकास म्हणजे फक्त खडीकरण डांबरीकरण नव्हे, आणि या दृष्टिकोनातून त्यांनी सगळं सर्वंकष असा विकास त्यांनी घडवून आणला आणि या पाच वर्षामध्ये आपलं नाव कम कमवलेलं आहे. मी ज्यावेळी ज्यावेळी देवरुखला जातो, संगमेश्वरला फिरतो, त्यावेळी लोक आम्हाला सांगतात, मग आमच्या वेळी आम्ही आमच्या परीनं आम्ही कंपॅरिझन करतो, आम्ही जिल्हा परिषदला असताना आत्ताची परिस्थिती, हा जमीन आसमानाचा फरक आहे. तुम्ही नशिबान आहात की तुमच्याकडे आता दोन आमदार तुमच्याकडे काम करत आहेत आणि त्यामुळे याच्या भविष्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे काम करायची संधी, काम करून घ्यायची संधी आहे. मी एवढं सांगेन यावेळी आता रोज रोजगार निर्मितीची कामं करण्याची गरज आहे आणि मग ते कुठल्या पद्धतीनं असेल, कोकणामध्ये पर्यटन वाढण्याची गरज आहे चव्हाण साहेब, आणि तुम्ही सुद्धा एक ॲग्रो टुरिझमचा मोठा प्रोजेक्ट तुम्ही सुरू केला, असा प्रत्येक गावामध्ये सुरू झाला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून केरळच्या धर्तीवर सुद्धा काम करण्याची गरज आहे. शेखर सरांच्या या अहवालामध्ये, संकल्पनेमध्ये त्यांनी सगळं मांडलेलं आहे आणि तशा प्रकारचं जर काम झालं तर महाराष्ट्रात हा मतदारसंघ एक नंबरला जाईल यात काही शंका नाही. मित्र, ज्यावेळी या भागामध्ये दुर्दैवानं, कारण शेखर सर आल्यानंतर, आमदार झाल्यानंतर संकटाची एक मालिका झाली. पूर आले, वादळ आले, कोविड आला आणि यामध्ये एक अतिवृष्टी ज्यावेळी झाली त्या अतिवृष्टीमध्ये धरण फुटलं, त्यानंतर अतिवृष्टीमुळं अनेक लोकांची शेती, घरं वाहून गेली आणि ते लोक बेघर झाले. त्यावेळी शेखर सरांनी बँकेला सांगितलं की किमान पाच तयार घरं तुम्ही ताबडतोब द्यावी. आम्ही त्यानंतर त्यांच्या आदेशाप्रमाणे पाच घरं तात्काळ आम्ही त्यावेळी दिली. त्याचप्रमाणे तिवरेमध्ये जे नुकसान शेतकऱ्यांचं झालं होतं, त्यांनी सांगितलं आम्हाला बँकेला की त्यांची जी शेतीची कर्ज आहेत ती तरी माफ करा आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही ती करण्याचा प्रयत्न केला. मित्र, सांगण्यासारखी बऱ्याच गोष्टी आहेत, पण मी आपल्याला जास्त वेळ घेत नाही. पण ज्या प्रकारे प्रेम आपण लोकांनी त्यांना दिले, ज्या प्रकारे त्यांचा स्वभाव आहे, त्यांचा स्वभाव कधीही चिडण्याचा नाही. मी नेहमी सांगतो, त्यांच्या स्वभावात आणि माझ्या स्वभावात जमीन आसमानाचा फरक आहे. त्यामुळं ते जे करतात त्यामुळं लोक इतके जवळ आलेले आहेत की प्रेमानं प्रत्येकाची विचारपूस करणं आणि त्या दृष्टिकोनातून वाटचाल करणं. भविष्यामध्ये तुम्ही जर त्या इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांना सहकार्य केलं तर अशीच तुमची कामं ते त्यांच्या हयातीमध्ये करत राहतील, एवढंच या मी त्या ठिकाणी सांगतो. आणि आपण सर्वांनी या येत्या वीस तारखेला सर्वांनी न चुकता आपल्या गावातले एकूण एक मतदान बाहेर काढावं आणि त्यांना बहुमताने निवडून द्यावं, एवढंच या ठिकाणी सांगतो. माझे दोन शब्द संपवतो.